जी लोक आहेत त्यांना आत्मनिर्भर करण्याचा जो हा उपक्रम आहे त्याबद्दल काय वाटतं?
अ, सिग्नल शाळेच्या माध्यमातून आज अ, एका अतिशय चांगल्या अशा उल्लेखनीय प्रकल्पाचं अ, सुरुवात झालेली असं म्हणेन मी, की जे पालक पूर्वी ह्या सिग्नलवर अ, भीक मागायचे किंवा त्यांच्या मुलासह भीक मागायचे, त्यांची मुलं आज सिग्नल शाळेत शिकतायत आणि हे पालक आज भीक न मागता स्वतःचा छोटा मोठा का होईना व्यवसाय सुरू करतात. भले फुल विक्री असेल, छत्र्यांची विक्री असेल किंवा अजून काही छोटे मोठे जे काही अ, उद्योग असतील जे ते सिग्नलवर करू शकतील आणि ते स्वतःचा अम, पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतील. हे खूपच क्रांतिकारी अशी घटना आहे की जे लोक पूर्वी ह्याच सिग्नलवर भीक मागायचे तीच लोक आज त्याच सिग्नलवर छोटा छोटा व्यवसाय सुरू करतायत आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतात. हा आत्मनिर्भरतेकडे अ, जो माननीय पंतप्रधानांचा जो संदेश आहे की आत्मनिर्भर भारत, त्या दृष्टीने ही छोटे छोटे समाजातले घटक आहेत, आज वंचित आहेत, आज ते खूपच अशा वेगळ्या पद्धतीने जगणं जगत आहेत. परंतु मला वाटतं की अशा पद्धतीचं ही सुरुवात जी आहे ती ह्या पालकांना एक स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी मदत करेलच करेल, परंतु त्यांच्यामध्ये त्यांच्या जगण्याला एक वेगळं वळण देणार, त्यांचं जगणं सुसह्य करणारं ठरेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी भट्टू सावंत आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आत्मनिर्भर पालक जे सिग्नलवर भीक मागत होते त्यांना आत्मनिर्भर करण्याचा हा काही प्रकल्प आहे, त्याला आमच्या सगळ्यांकडून पूर्णपणे सहकार्य राहील आणि ही अं, चळवळ अजून वाढावी, ही लोक भीक न मागता स्वतःच्या पायावर उभी राहावी, स्वतः आत्मनिर्भर व्हावी आणि त्यांचं जगणं अतिशय चांगल्या पद्धतीनं कसं जगता येईल यासाठी प्रयत्न करत राहील. यासाठी मी निश्चितपणे या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अ, तसं पाहिलं तर हा उपक्रम हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, अ, कारण की सिग्नल शाळेच्या माध्यमातून जे सिग्नलच्या इथे जे मुलं राहतात त्यांना खऱ्या अर्थाने जे काही भारतीय राज्यघटनेने शिक्षणाचा जो अधिकार दिलेला आहे, मूलभूत अधिकार आहे, त्या मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने या सिग्नल खाली होतानाही दिसून येते. कारण की सिग्नलच्या खाली राहणारी मुलं हे शिक्षणापासून वंचित असताना दिसतात, परंतु ह्या शाळेच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाचा अधिकार तर प्राप्त करून दिलेलाच आहे, पण त्याचसोबत त्यांच्या पालकांनाही स्वावलंबत्व यावं, आर्थिक स्वावलंब व्हावं, त्या दृष्टिकोनातून हा जो प्रयोग, हा जो उपक्रम राबवण्यात येतो हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. त्याच्यामधनं त्यांच्यातनं एक आर्थिक अम, स्थैर्यता तर येईलच, परंतु त्याचबरोबर त्यांचा थोडासा विकासाचा स्तरही अ, म- उंचावला जाईल. खरंच या उपक्रमासाठी अ, सर्व अ, जी संस्था आहे, दोन्ही संस्थेच्या सर्व पदाधिकारी, ट्रस्टी यांचे अ, खरंच खूप खूप कौतुक आणि त्यांचे अभिनंदन आणि आभार सुद्धा. अ, मी ईश्वर सूर्यवंशी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, ठाणे.
तर काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी?
आजचा कार्यक्रम आगळा वेगळा युनिक आहे. ज्या वेळेला आम्ही सिग्नल शाळा सुरू केली आठ वर्षापूर्वी, त्यावेळेला एक चॅलेंज असा होता की रस्त्यावर राहणारे त्यांचे जे पेरेंट्स आहेत त्यांचं इन्कम कमी होत होतं, कारण या मुलांना ते कामाला लावायचे.
तर त्यांना ते कन्व्हिन्स केल्यावर त्यांची एम्पॉवरमेंट हा एक आम्ही मुद्दा घेतला. आणि आज एका सामाजिक संस्थेने दुसऱ्या सामाजिक संस्थेला दिलेला असा एक जो इफेक्ट असतो ना, सिनर्जिस्टिक इफेक्ट, म्हणजे परस्पर सहकार्य, म्हणजे नॅशनल असोसिएशन ऑफ डिसेबल, ज्यात नेत्रहीन आणि अपंग व्यक्ती आहेत, त्यांनी बनवलेल्या प्रॉडक्टचं वितरण हे सिग्नल शाळेचे पेरेंट्स करणार आहेत. कारण आम्ही एक बघितलं की या लोकांमध्ये मार्केटिंग ॲबिलिटी फार चांगली आहे. तीन मिनिटाच्या सिग्नलवर ते अनेक वस्तू विकत असतात आणि त्याच्या या कोर कॉम्पिटन्सचा उपयोग करून त्यांना एम्पॉवर करणं हा मुख्य मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर या दुसऱ्या संस्थेला, सामाजिक संस्थेला पण मदत करणं आहे. अजून एक यात मुद्दा असं करता येईल की आदिवासी किंवा अन्य क्षेत्रात कोणी जर ह्या वस्तू, म्हणजे ह्या छत्र्या विकत घेऊन जर वितरित केल्या तर तो एक ट्रिपल इफेक्ट होईल, असंही आमच्या मनात आहे. अनेक अ, यापुढे पुढच्या आठ दिवसात काहीतरी आम्ही मोठ्या प्रमाणावर कॅम्पेन घेणार आहोत. धन्यवाद.